हाय, हॅलो, नमस्कार. मी तेजस्विनी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळी लवकर उठून मी माझ्या रोजच्या कामांना जे आहे ते सुरुवात करते. आता सकाळी लवकर उठण्याचे फायदे जे आहेत ना ते बरेच आहेत आणि बरेच जणांना ते माहितीसुद्धा आहेत. एक तर म्हणजे सकाळी लवकर उठलं की आपली घरातील जी काही कामं आहेत ना तर ती लवकर आवरतात आणि आपल्याला आपल्या बाकीच्या कामांसाठी जे आहे ते वेळ देता येतो. आता सकाळी लवकर उठल्यानंतर ना मग पहिल्यांदा मी माझं जे काही वर्कआउट आहे तर ते करून घेते. आता वर्कआउट जे आहे ना ते प्रत्येक गृहिणीने सकाळी उठल्यानंतर ना योगा म्हणा किंवा प्राणायाम किंवा थोडंसं वॉकिंग वगैरे जे आहे ना ते प्रत्येक स्त्रीने केलं पाहिजे. जेणेकरून काय होतं ना दिवसभर आपल्या शरीरामध्ये पूर्ण एनर्जी जी आहे ना ते ती टिकून राहते. आता बऱ्याचदा कसं होतं बघा, आपण लेट उठलं आणि थोडंसं जरी घरातील काम केलं ना तरीसुद्धा आपल्याला दमल्यासारखं वाटतं किंवा थोडंसं थकल्यासारखं वाटतं. तर सकाळी लवकर उठून थोडासा व्यायाम केला किंवा योगा वगैरे केला ना तर मग पूर्ण दिवसभर आपल्यामध्ये एनर्जी टिकून राहते आणि कितीही काम केलं ना तरीसुद्धा अजिबात थकवा येत नाही, आळस येत नाही आणि विशेष म्हणजे झोप येत नाही आणि आपली जी तब्येत आहे ना तीसुद्धा व्यवस्थित अशी मेंटेन राहते. आणि योगा करण्याचे अजूनही बरेच फायदे आहेत आणि ते प्रत्येकाला माहितीसुद्धा असतात. फक्त एवढंच असतं की आपल्याला सकाळी लवकर उठायचा कंटाळा येतो, पण लवकर उठायची एकदा सवय झाली ना की मग अजिबातच कंटाळा येत नाही आपल्याला. आणि एकदा रुटीन सेट झालं ना की मग बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या आपोआप होतात. आणि सकाळी लवकर उठून मग थोडा वेळ योगा वगैरे केलं ना की मग पुन्हा माझ्या घरातील कामांना जे आहे ना तर ते मी सुरू सुरुवात करत असते. तर सकाळी सगळ्यात आधी उठल्यानंतर ना सगळ्यांसाठी चहा ठेवते, कारण की आमच्या इथे सगळेजणच आम्ही लवकर उठतो, त्याच्यामुळे चहासुद्धा सगळ्यांचा लवकर होतो. तर त्याच्यामुळे आधी चहा ठेवते आणि त्याच्यानंतर लगेच पीठ मळून घेते, जेणेकरून जोपर्यंत माझ्या दुधाच्या पिशव्या पॅकिंग करून होत आहेत तोपर्यंत पंधरा ते वीस मिनटं पीठ जे आहे ते व्यवस्थित भिजतं. आता किचनमधील कामं कोणतीही करा तुम्ही, कामांचं जर व्यवस्थित असं नियोजन केलं ना तर कामे आपली लवकर आवरतात आणि मेन म्हणजे ती व्यवस्थित होतात सुद्धा. आणि आदल्या दिवशी जर आपण ठरवून ठेवलं ना उद्या आपल्याला काय करायचं आहे किंवा जेवणामध्ये कोणता मेनू बनवायचा आहे, हे जर आपण आदल्या दिवशीच ठरवून ठेवलं ना तर दुसऱ्या दिवशीचं आपलं जे काम आहे ना ते पटकन आवरतं.
आता उद्या कोणती भाजी करायची आहे हे मी आदल्या दिवशीच ठरवून ठेवते आणि जोपर्यंत पीठ भिजते तोपर्यंत पिशव्या पॅकिंग झाल्या की लगेचच मी भाजीची तयारी करून घेते. भाजी दुसऱ्या गॅसवरती टाकली की लगेचच इकडे चपात्या बनवायला घेते. आता जोपर्यंत माझ्या चपात्या होतात ते तोपर्यंत इकडे मी जीविकाला सुद्धा सोबत उठवण्याचं माझं काम जे आहे ते सुरू असतं. आता मुलांना स्कूलसाठी उठवणं हे खूप मोठं टास्क आहे, कारण की मुलं काही लवकर उठत नाहीत आणि त्यामुळे मग मी काय करते, थोड्या वेळ पाच मिनटं जे आहे ते सकाळचे तिला देते, म्हणजे तिच्यापाशी थोडंसं बसते. त्यानंतर ना मग थोडंसं तिला प्रेमाने जे आहे ते समजून वगैरे सांगावं लागतं किंवा प्रेमाने तिच्याशी बोलावं लागतं. म्हणजे मुलं कसं सकाळी थोडंसं त्यांच्याशी प्रेमाने बोललं ना की मुलं सकाळी लवकर उठतात आणि पूर्ण जे आहे तर ते सुद्धा फ्रेश होऊन जातात. म्हणजे त्यांना जरी आपण म्हटलं ना आज तू हे काम तुझ्या हाताने कर, तर लगेचच मुलं ते करायला घेतात. नाहीतर काय होतं, जर आपणच त्यांच्यावरती चिडचिड केली किंवा त्यांना आरडाओरडा करायला सुरुवात केली ना, मग मुलंसुद्धा आपल्याला तितकाच त्रास द्यायला सुरुवात करतात किंवा त्यांचं पण असं असतं की नाही ही गोष्ट मला नाही करायची आहे किंवा मला आज स्कूलला जायचं नाही आहे, असं मुलांचं असतं. आणि स्पेशली जीविकाला उठवताना माझं हे असंच असतं, सकाळचे पाच मिनटं का होईना मी तिला थोडासा वेळ देते, थोडंसं तिच्याशी प्रेमाने बोलते, जेणेकरून मग तिचा मूड जो आहे तो सुद्धा फ्रेश होईल आणि मग एकदा उठल्यानंतर ना मग ती फुल एनर्जीमध्ये कामाला सुरुवात करते. म्हणजे अंघोळ वगैरे करणं, बॅग वगैरे भरणं, नाश्ता वगैरे व्यवस्थित करणं, हे सगळं जे आहे ती अगदी व्यवस्थित करते. मग तिला सारखं सारखं आवाज द्यावा लागत नाही. आता एखाद्या वेळेस मुलं थोडीफार त्रास देतातच, पण रोजच्या रोज जर मुलं असं करायला लागली ना तर मग आपलासुद्धा मूड ऑफ होऊन जातो किंवा आपलीसुद्धा थोडीशी चिडचिड व्हायला सुरुवात होते. त्याच्यामुळे मग सगळं व्यवस्थित असं नियोजन करून ठेवलं, मुलांशी व्यवस्थित प्रेमाने बोललं तर मग आपलासुद्धा दिवस छान जातो आणि घरातील कामं करताना मग आपलीसुद्धा चिडचिड होत नाही. तर आता इथे ना मी भाजी वगैरे सगळी येत ना एका भांड्यामध्ये काढून ठेवली आणि त्यानंतर ना दूधसुद्धा गरम करायला ठेवलं. तोपर्यंत जीविकालासुद्धा मी नाश्त्यासाठी दिलेलं होतं. तर आता म्हटलं जोपर्यंत तिचा नाश्ता होतोय तोपर्यंत म्हटलं तिला इथे थोडेसे फ्रूट जे आहेत ते मी टिफिनमध्ये देत असते. आता मुलांच्या डब्यामध्ये देताना आहेत ना स्नॅकमध्ये तर फ्रूट आपण कंपल्सरी दिलंच पाहिजे आणि जेवणामध्ये मग भाजी चपाती जे आहे ते आपण देतोच. पण मला असं वाटतं की मुलांनी थोडंसं हेल्दीसुद्धा फ्रूट वगैरे जे आहेत ते त्यांच्या खाण्यामध्ये आले पाहिजेत, जेणेकरून त्यांच्या शरीरामध्ये जर काही कमतरता वगैरे असेल तर ती पूर्णपणे भरून निघते. आणि मग तिला थोडेसे फ्रूट कट केले ना थोडेसे मग मी जास्तीचे कट करून ठेवते, जेणेकरून मग आम्ही सुद्धा सगळेजण नाश्त्यामध्ये थोडेसे फ्रूट जे आहेत तर ते खाण्यासाठी घेतो. आता सगळ्यांनी हेल्दी खाणं सध्या तरी खूप जास्त गरजेचं आहे. आणि माझं सकाळचं कामांचं नियोजन असंच असतं, फ्रूट जर कट करायला घेतले ना थोडेसे एक्स्ट्राचेच कट करून ठेवते, जेणेकरून मग आम्हाला सुद्धा थोडेसे फ्रूट वगैरे जे आहे ते खाण्यासाठी येतात. आता इकडे त्यांचा नाश्ता होतोय तोपर्यंत मग त्यांना सुद्धा नाश्त्यामध्ये दिलं आणि जीविकाला जे फ्रूट वगैरे कट करून ठेवलेले होते तर ते सगळे मग आम्ही मिळून सुद्धा थोडं का होईना त्यातलं फ्रूट जे आहे तर ते सुद्धा आम्ही सकाळी नाश्त्यामध्ये घेत असतो. तर आता इथे तिचं जोपर्यंत आवरून होतंय तोपर्यंत इथे टिफिनसुद्धा मी रेडी करायला घेतलेला होता आणि मग तिला सांगितलेलं होतं की कोणत्या टिफिनमध्ये मी काय ठेवले, जेणेकरून मग ज्यावेळेस ती टिफिन घेईल त्यावेळेस तिलासुद्धा समजेल. आणि मग मुलांचं कसं मग पूर्ण टिफिन वर खाली होऊन जातो, त्याच्यामुळे मग तिला सांगतानाच मी सांगून ठेवते की कशामध्ये तुला काय मी दिलेलं आहे.
जेणेकरून त्यानुसार तिला टिफिन व्यवस्थित असा घेता येईल. नाहीतर मग घरी येताना पूर्ण तिचा टिफिन जो आहे तो वर खाली झालेला असतो. आता सकाळची माझी जी बेसिक कामं असतात ना ती मी आवरून घेते आणि लगेचच इकडं जीविकाला सुद्धा रेडी करायला घेते. आणि तिला एकदा रेडी करून दिलं ना की मग पूर्ण माझी जी कामं आहेत ना तर ती अगदी सोपी होऊन जातात. म्हणजे कसं होतं, मुलांचं आवरायचं म्हटलं ना थोडासा वेळ एक्स्ट्रा द्यावा लागतो. तर आता इथे बघा तिचं असं झालेलं होतं की तिला मी वेण्या तर मी घातलेल्या होत्या, पण तिचं असं होतं की थोडीशी ती टाईट झाली आहे. मग पुन्हा ती वेणी जी आहे ती मला परत घालावी लागली. आणि एकदा मुलं स्कूलला गेली ना तर मग आपण निवांत होऊन जातो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मुलं स्कूलला जाताना आहेत ना आपण त्यांच्याकडे थोडंसं जास्त लक्ष दिलं पाहिजेत आणि त्यानंतर मग आपली कामं करायला घेतली पाहिजेत. आता सकाळी जर लवकर उठून आपण आपली अर्धी कामं आवरून घेतली ना तर मुलं रेडी होईपर्यंत आपलं निम्मं काम होऊन जातं आणि मग राहिलेलं निम्मं काम आपण ते ज्यावेळेस घरातून बाहेर पडतात ना त्यावेळेस मग आपण ते करू शकतो. आणि माझंसुद्धा तसंच रुटीन आहे, अर्धी कामं मी आवरून घेते आणि राहिलेली अर्धी कामं मग मी माझी नंतर ना आवरायला घेते. तर आता इथे तिला रेडी वगैरे केलं, त्यानंतर मग थोडंसं तिचं आवरून दिलं आणि मग तिची जी काही स्कूलची बॅग वगैरे आहे तर ती व्यवस्थित तिला मी भरायला सांगते. तशी तर ती व्यवस्थितच भरते, पण तरीसुद्धा आपल्यालासुद्धा एकदा ते चेक करावं लागतं, कारण की कधी कोणत्या विषयाची वही वगैरे घरी राहिली तर मग लगेचच तिच्या स्कूलच्या ग्रुपवरती मेसेज येतो की होमवर्क इनकम्प्लीट आहे किंवा यांनी वह्या वगैरे आणलेल्या नाही आहेत किंवा नेल्स कट नाही आहेत. सध्याच्या स्कूलमध्ये हे भरपूर पाहायला मिळतं. त्याच्यामुळे प्रॉपर तिची बॅग भरलेली आहे की नाही हे सुद्धा मी एकदा परत चेक करते. आणि इथे आमच्या मॅडमचं बघा, स्कूलला निघाली ना तरीसुद्धा तिचं खेळणं मात्र काही संपत नाही आणि तिला खेळायला खूप जास्त आवडतं. म्हणजे अगदी स्कूलला जाईपर्यंत तिचं खेळणं जे आहे ते सुरू असतं. आणि मग तिच्याशी असं प्रेमाने थोडंसं बोलावं लागतं, जेणेकरून मग ती पटकन जे आहे ते बाहेर निघायला तयार होते. तर रोज तर तिच्या आजीच जातात तिला सोडवायला, पण आज त्या घरी नव्हत्या, सकाळी त्या बाहेर गेलेल्या होत्या, त्याच्यामुळे हे काम जे आहे ते माझ्याकडे होतं. आता तिला स्कूलला सोडून आल्यानंतर मग पहिलं काम असतं ते म्हणजे नाश्ता करून घेणं. कारण की कसं होतं बघा, घरातील कामांमध्ये आपण इतके बिझी होऊन जातो ना की आपल्यासाठी आपल्याला वेळ मात्र अजिबातच भेटत नाही. आणि प्रत्येकाची हीच अवस्था असते की घरातील कामं करताना स्वतःसाठी वेळ काढायचा म्हटलं की आपल्याकडे पाच मिनटंसुद्धा नसतात. पण मग सकाळी लवकर उठून अर्धी कामं मी आवरून घेते, त्याच्यानंतर निवांत असा नाश्ता जो आहे तो मी करून घेते. पंधरा वीस मिनटं जी काही सकाळची असतात ना ती फक्त मी माझ्यासाठीच देते. मग टी व्हीवरती एखादी सिरियल पाहणं असू देत किंवा मग न्यूज पाहणं असू देत, म्युझिक पाहणं असू देत, जे काही असेल ते मी माझ्यासाठी थोडासा वेळ जो आहे तो मी काढून ठेवत असते. आता सिरियल पाहताना जे काही रेग्युलर डेली सोप असतात ते पाय काही जास्त म्हणजे मी पाहत नाही. आपला एखादा कॉमेडी शो वगैरे पाहायचा आणि नाश्ता एन्जॉय करायचा. त्यानंतर ना मग पुन्हा माझ्या घरातील कामांना सुरुवात होते. तर आता इस्त्रीचे कपडे वगैरे जे आहेत ते आलेले होते, तर म्हटलं ते व्यवस्थित ठेवावेत. आणि रोजच्या रोज सगळ्या गोष्टी जागच्या जागावर ठेवल्या ना दुसऱ्या दिवशी त्या व्यवस्थितरित्या आपल्याला सापडतात आणि आपला गोंधळ होत नाही किंवा घरामध्ये पसारासुद्धा होत नाही. आता ही कामं करताना आहेत ना फक्त दोन मिनटं लागतात, पण तेच जर कामं आपण तसंच ठेवलं ना की ते काम आवरायला आपल्याला दुसऱ्या दिवशी येत ना जवळजवळ अर्धा तास जो आहे तो सहज जातो.
आणि मा हा माझा स्वतःचा अनुभव आहे की एकदा एखादं काम करायचं ठेवून दिलं ना की ते करताना आपल्याला खूप जास्त त्रास होतो. आणि जर का आपल्या कामांचं नियोजन असेल ना व्यवस्थित तर मग कामं आपल्याला आवरायला अजिबातच जड जी आहे ती जात नाहीत. म्हणजे सकाळी लवकर उठणं, त्याच्यानंतर थोडासा वेळ स्वतःसाठी देणं, व्यायाम करणं आणि कामांचं व्यवस्थित असं नियोजन करणं की कोणता कोणतं काम झाल्यानंतर ना आपल्याला कोणतं काम करायचं आहे, हे जर सगळं आपण व्यवस्थित असं नियोजन करून ठेवलं ना तर कामे आपली सोपी होऊन जातात आणि ती लवकर आवरतात सुद्धा. आणि तुम्ही सुद्धा या गोष्टी ज्या आहेत ना ते एकदा नक्की ट्राय करा आणि बघा तुम्ही तुम्ही जर तुमच्या कामांचं व्यवस्थित असं नियोजन करून ठेवलेलं असेल ना तर कामं आपली अगदी झटकीपट होऊन जातात. आता जीविकाला सोडल्यानंतर पहिल्यांदा नाश्ता करणं आणि त्यानंतर मग घरातील साफसफाई करणं हे माझं पहिलं काम असतं. घरातील साफसफाई आवरून झाली की लगेचच मी किचनची क्लिनिंग जी आहे ती करायला घेते. आता क्लिनिंगमध्ये मग स्वयंपाक झाल्यानंतर पहिलं जे आहे ते पूर्ण सिंकमधली भांडी मी क्लीन करून घेते, जेणेकरून मग एकदा सिंकमधली भांडी क्लीन झाली ना तर ओटा मला क्लीन करता येतो. कारण की ओटा जर आधी क्लीन केला ना तर पूर्ण जी काही धूळ वगैरे असते किंवा स्वयंपाक आपण केलेला असतो ते सगळं तेलकटाचं पाणी सिंकमध्ये येतं, त्यामुळे भांडी आपली जास्त खराब होतात. त्याच्यामुळे मग आधी भांडी वगैरे क्लीन करायची आणि त्यानंतर माझं असं असतं की ओटा जो आहे तो आपण सगळ्यात शेवटी क्लीन करायला घ्यायचा. आता सिंकमधली भांडी क्लीन करताना पहिल्यांदा खरकटं वगैरे जे काही असेल ना ते मी काढून घेते, पूर्ण सिंक एकदा क्लीन करून घेते आणि त्यानंतरच मग भांडी जी आहे ती क्लीन करायला घेते. म्हणजे सिंक जे आहे ते कुठे ब्लॉक वगैरे होत नाही किंवा पाणी वगैरे साचत नाही. आता बऱ्याचदा भांडी वगैरे घासताना आपण जर नळ सोडून दिला ना तर आपल्याला दिसतं की पूर्ण सिंक जे आहे ते ब्लॉक होतं आणि सतत मग ते थोडंसं राहिलेलं खरकटं आपल्याला काढून ठेवावं लागतं. त्याच्यामुळे व्यवस्थित असं काम करताना व्यवस्थितरित्या केलं ना तर काम सोपं होऊन जातं. आता किचन क्लीन केला ना मग थोडंसं डस्टिंग वगैरे करावी लागते आणि ही सगळी कामं करताना आहेत ना मला बरोबर साडेदहा ते अकराचा टायमिंग माझा होऊन जातो आणि या वेळापर्यंत आहेत ना म्हणजे सगळी कामं झालेली असतात. मग ते घरातील फरशा वगैरे क्लीन करणं असू देत किंवा डस्टिंग वगैरे करणं असू देत, अकरापर्यंत माझं प्रॉपर सगळं काम जे आहे ते आवरून जातं आणि त्यानंतर मग मला माझ्यासाठी वेळ जो आहे तो थोडासा भेटतो. आता ज्या गृहिणी बाहेर जॉबसाठी जातात तर त्यांच्यासाठी सुद्धा हे टास्क असतं की सकाळी लवकर उठून आपली घरातील कामं करणं आणि सकाळी उठायला थोडासा जरी लेट झालं ना तरीसुद्धा आपल्या कामांचं पूर्ण नियोजन बिघडून जातं. त्याच्यामुळे सकाळी थोडंसं लवकर उठणं हे खूप जास्त गरजेचं आहे. आता लवकर उठायची जर आपल्याला सवय नसेल तर आपण अलाराम लावूनसुद्धा उठू शकतो आणि एकदा का जर तुम्ही त्या टायमिंगला उठला ना तर दुसऱ्या दिवशी आपोआपच तुम्हाला त्या टायमिंगला जाग येते, मग भलेही तुम्ही अलाराम लावला नाही तरीसुद्धा चालतं. आणि ही सकाळी लवकर उठण्याची सवय खरंच खूप चांगली आहे. एकदा का आपल्या रुटीनमध्ये बसून गेलं ना तर सकाळी आपल्याला ही सवय जी आहे ना ती आपोआपच लागते. आणि मेन म्हणजे ना पूर्ण दिवसभराचं जे काम आहे ना आपलं ते अगदी झटकेपट होऊन जातं.
आणि एक्स्ट्राचा वेळ जो आहे तो आपल्याला मिळतो. मग त्या वेळामध्ये आपण इतरही कामे बरीच करू शकतो, जशी की घरातली कामं आहेत, बाहेरची कामं आवरायची आहेत आणि सकाळच्या लवकर उठण्यावरच ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अवलंबून राहतात. म्हणजे एक्स्ट्राचं जर काम करायचं असेल आणि सकाळी लवकर उठलो नाही आपण, थोडंसं जरी लेट झालं तर पूर्ण दिवसाचं नियोजन बदलून जातं आणि आपल्याला जी कामं करायची आहेत ती राहून जातात. त्याच्यामुळे सकाळी लवकर उठून घरातील कामांना सुरुवात करणं खरंच खूप जास्त गरजेचं आहे. आणि कसं होतं, लवकर उठलं तरी आपल्यालाच काम करायचं आहे आणि सकाळी उशिरा उठलं तरीसुद्धा आपल्यालाच काम करायचं आहे. त्याच्यामुळे मग मला असं वाटतं की थोडासा वेळ लवकर उठून आपण जर घरातली कामं पूर्ण केली तर ते आपल्यासाठी जास्त फायद्याचं आहे. आणि सकाळी लवकर उठल्यामुळे काय होतं, आपलं शरीरसुद्धा तंदुरुस्त राहतं आणि सतत आजारपण जे आहे ते आपल्याला येत नाही. आपल्यामध्ये एनर्जी जी आहे ती टिकून राहते. आणि असं म्हणतात की जोपर्यंत सूर्य डोक्यावरती येतोय तोपर्यंत कोणीही झोपून राहू नये. आणि स्पेशली जी घरातील गृहिणी असते किंवा जी घरातील लक्ष्मी असते तिने ते सकाळी लवकर उठूनच जे आहे ते आपल्या कामांना सुरुवात केली पाहिजे. आणि मला लहानपणापासूनच या गोष्टींची सवय आहे. माझी मम्मीसुद्धा आम्हाला सूर्य उगवेपर्यंत कधीच तिने झोपून दिलेलं नव्हतं, त्याच्यामुळे तीच सवय जी आहे ती मला लागलेली आहे आणि अजूनही तीच माझ्या रुटीनमध्ये पूर्ण अशी सेट झालेली आहे. तर आता सगळ्यात शेवटचं माझं काम असतं ना, तर ते म्हणजे बाहेरचं अंगण जे आहे ते स्वच्छ करून घेणं. कारण की रोजच्या रोज अंगण जे आहे ते मला क्लीन करून घ्यावं लागतं, कारण की आमच्याकडे दोन तीन डॉग आहेत, त्याच्यामुळेच ना ते सतत बाहेरून आले की इथे पोर्चमध्ये बसले ना की पूर्ण मातीचे पाय जे आहे ते त्यांचे तसेच राहतात आणि त्यामुळे मग काय होतं, पूर्ण धूळ जी आहे ती इथेच बसते. त्याच्यामुळे हे काम माझं सगळ्यात शेवटी असतं. संपूर्ण अंगणाची जी मी क्ली क्लिनिंग जी आहे ना तर ती मी करून घेत असते. तर खरं तर सकाळच्या पारीच मला हे जे काम आहे ना ते करायचं असतं, पण कसं होतं ना, सकाळी सकाळीच एवढ्या थंडीमध्ये मग त्यांना बाहेर सोडणं ते काही मला योग्य वाटत नाही. थोडंसं ऊन वगैरे पडलं ना की मग मी त्यांना बाहेर सोडते थोडा वेळ आणि मग सकाळी एवढ्या थंडीमध्ये ते कुठे जाणार असं मला वाटतं. त्याच्यामुळे मग मी हे काम जे आहे ना ते सगळ्यात शेवटी करायला घेते, जेणेकरून माझंसुद्धा काम होईल आणि मग ते सुद्धा थोड्या वेळ उन्हामध्ये बाहेर मी त्यांना सोडते, जेणेकरून मग त्यांचासुद्धा थोडासा वेळ जो आहे तो ते मग बाहेर घालवतात आणि माझी इकडे क्लिनिंगसुद्धा पूर्ण होऊन जाते. आणि मग एकदा का हे सगळं सुकलं ना की मग त्यांना पुन्हा मी आतमध्ये घेऊन येते. तर अशा तऱ्हेने अकरापर्यंत साडेदहापर्यंत माझं हे काम जे आहे ते पूर्ण होऊन जातं. आणि त्यानंतर मग माझं जे काही यूट्यूबचं काम असतं किंवा मला बाहेरची थोडीफार काही एक्स्ट्राची कामं करायची असतील तर ती मी आवरून घेत असते. तर I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.